बॉलिवूड अभिनेता गोविंदा आहुजा यांनी आज शिवसेना शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. ते सध्या आपल्यासोबत बोलण्यासाठी उपस्थित आहेत. सर, बऱ्याच वर्षानंतर पुन्हा एकदा तुम्ही राजकारणात एंट्री मारलेली आहे आणि तुम्ही पक्ष निवडलेला आहे शिवसेना. काय सांगाल या पक्षाबद्दल आणि तुमची भूमिका सध्या काय?
मी सुरुवातीपासून आदरणीय बाळासाहेबांबरोबर मी त्यावेळेला जुडलो आहे. मी त्यांच्याबरोबर त्या मी चित्रपट दोन चित्रपट केले आहेत व वर्षानुवर्ष आमचे चांगले संबंध राहिले आहेत आईवडिलांमुळे, त्यांच्या आशीर्वादानं. व आज मला हा पुन्हा हा जो सहयोग मिळाला, मी धन्यवाद देतो आदरणीय एकनाथ साहेबांचा की त्याने हे मला प्रस्ताव प्रस्तावाच्या निमित्तानं हे मला हा जो सहयोग मिळाला त्यांचा धन्यवाद देतो. आणि मी आईपाई प्रार्थना करतो की ॲज म्हणजे आर्ट अँड कल्चरमध्ये मी काहीच करू शकतो तर मग नक्की मी फिल्म इंडस्ट्रीसाठी definitely I will do something.
नक्की सर, पण काय करणार या कल् म्हणजे बॉलिवूडसाठी स- तुम्ही तर लाईनच ती घेतलेली आहे की बॉलिवूडसाठी तुम्ही अ, आगामी दिवसात काम करणार.
My ba my basic thought is it used to be Mumbai in past, it is it used to be Bombay.
हम्म.
आजच्या टायमात ही मुंबई आहे. ही मुंबईमध्ये film city is no, it should not be a film city, it should be city in the city, which is a modern city. The most modern, the biggest modern place should be Film City. That is my thought. तो जो प्रोग्रेस हम लोग अभी तक नहीं कर पाए मुंबई शहर में, जिसे लोग विश्वास से विश्व से देखने के लिए आए, वो फिल्म सिटी के फिल्म सिटी में देखने मिले और वो फिल्म सिटी नहीं कहलाए. ऐसे लगे सबसे ये, ये यही मुंबई की मॉडर्न सिटी है.
अ, सर, आप बहुत सालों के बाद फिर से रा- राजनीति में आए हैं, क्या बदलाव लगते हैं पहले की राजनीति और अब की राजनीति?
ये ये प्रोग्रेसिव है.
प्रोग्रेसिव है.